आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा येथील खाजगी बाजार समितीने हिशोबाची डिजिटल पावती न देता प्रिंटिंग पावती देण्याची मागणी. विठेवाडी देवळा तालुक्यातील खाजगी बाजार समितीने हिशोबाची पावती ही डिजिटल पद्धतीने न देता संगणकीकृत प्रिंटिंग हिशोब पावती देण्याची मागणी देवळा तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माणिकराव निकम, विठेवाडी यांनी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात पुढे म्हटलंय की देवळा तालुक्यातील खाजगी बाजार समितीमधून विकलेल्या मालाच्या हिशोबाची पावती ही डिजिटल पावती देण्यात येत असून काही दिवसानंतर त्या पावतीवरील छापलेला मजकूर पुसला जात असल्यामुळे शेतकऱ्यांना हिशोब व माहितीसाठी कुठलाही पुरावा राहत नाही. त्यामुळे देवळा तालुक्यातील सर्वच खाजगी बाजार समितीने हिशोबाच्या डिजिटल पावत्या न देता त्या संगणकीकृत प्रिंटिंग करून द्याव्यात. कारण आज कांद्याचे भाव पडलेले आहेत आणि जर केंद्र व राज्य सरकारने भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान जाहीर केले तर शेतकऱ्यांना त्या पावत्या आवश्यक असल्यामुळे त्या डिजिटल पावत्या त्वरित बंद करण्यात याव्यात व संगणकीकृत प्रिंटिंग केलेल्याच पावत्या देण्यात याव्या. यावेळी जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल, म्हणजेच नुकसान होणार नाही व त्याची त्वरित अंमलबजावणी करावी अशी मागणी शेवटी देवळा तालुका शेतकरी संघटना अध्यक्ष माणिक निकम यांनी निवेदनात केली आहे. त्यांनी या संदर्भात देवळा येथे सहाय्यक निबंधक व रामेश्वर खाजगी बाजार समितीला निवेदन दिले आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.